म्हणूनच तो राहुल गांधी तिथे निवडून आता त्यांची बहीण निवडून याच्या सगळ्या अतिरेकीत त्याला मतदान करतात खरंच आहे विचारा एका अतिरेकीना धरूनच लोक खासदार झालेले आहेत खरंच कौतुक करायला पाहिजे आमचे केरळवरून जे मित्र आले आहेत मी आवर्जून सांगत होतं त्यांची ओळख सांगा बारा हजार ना मुलींना सोडलं बारा हजार अहो एक आपल्या भगिनींना घरी आणण्यासाठी किती मेहनत करायला लागते ना, ला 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 ना आमच्या सगळ्या हिंदू हिंदुत्वादी कार्यकर्त्यांना विचारा एक आमच्या भगिनी आमच्या ह्या केरळमधल्या भावानी बारा हजार आणले घरात आणि मोठ्या संख्येने त्यांच्यासाठी टाळ्या मारा आणि त्यांचं अभिनंदन करा बारा हजार आमच्या हिंदू किंवा भगिनींनी त्यांच्या भगिनींचं आयुष्य तरी वाचवलं आहे ते पण केरळ सारख्या राज्यामध्ये अहो ते मिनी पाकिस्तानच आहे केरळ म्हणूनच तो राहुल गांधी तिथे निवडून येते सगळ्या अतिरेकीत त्याला मतदान करतात खरच अतिरेकीना धरून खासदार झालेले आहेत म्हणून आपल्याला सांगतो हे कार्यक्रमाचं त्याचं आमंत्रण मिळालं लगेच सगळे कार्यक्रम रद्द केले आणि आपल्या इकडे आलेलं तर आपल्याला अशा हे आपले आवडते विषय अफजल आवडते वधते आपल्याला काय कोण सरळ कार्यक्रमाला बोलवत नाही आपण त्या व्याख्यानवाले नाही व्याख्यान आल्या तर चित्त्या वित्या लागतात आपल्याला काही ते जमत नाही म्हणून लगेच कार्यक्रम वगैरे अफजल करायचा वध करा दुसरे कार्यक्रम कॅन्सल जाऊ इथे जायला पाहिजे आणि इथे आल्यानंतर राधांचं काम पाहिल्यानंतर जे काय एकंदरीत तुम्हाला सगळ्यांना भेटल्यानंतर यापुढे दादा तुम्हाला सांगतो तुम्ही चिंता करू नका या भागात हिंदुत्वाचं काम तुम्ही एवढं मोठं करा आणि प्रशासन आणि सरकार म्हणून तुमच्या केसालाही धक्का लागणार नाही एवढं विश्वास तुम्हाला मी आजच्या निमित्ताने द्या आजच्या निमित्ताने आपल्याला काय करायचं का बेकायदेशीर विषय काय करायचं म्हणून आपल्याला जाता जाता एवढंच सांगेल आपण जो आदर सत्कार केलात तो निश्चित पद्धतीने मला समाधान आणि मला आनंद झाला पण त्यामुळे माझी जबाबदारी पण एवढी आहे मी जेव्हा शपथ घेतली मंत्री म्हणून तेव्हा मला माहिती होतं महाराष्ट्राच्या जनतेची सेवा तर मला करायचीच आहे पण त्याचबरोबर प्रत्येक हिंदुत्वादी कार्यकर्त्याचा आवाज म्हणून मला मंत्रालयामध्ये मी बसलेलो आहे याबद्दल तुम्ही चिंता करू नका आपल्याला समाजामध्ये हिंदू समाजाला जेवढं सुरक्षित ठेवायचं आहे ते प्रत्येकाला वाटलं पाहिजे का हा आम आमचा भगवादारी महाराष्ट्र आहे असं काम आपल्याला या महाराष्ट्रामध्ये उभं करायचं